ते 48,000 दिले 48,000ला.
48,000ला व्यवहार केलेला आहे. घेणार आपण आहेत का?
हो.
दादा, नाव काय आपल्याला?
दिलीप गोकुळ चव्हाण,
दिलीप गोकुळ चव्हाण. राहणार कुठले आपण?
पोपटनगर.
बरोबर. 48,000ला व्यवहार केलेला आहे. यांचा व्यवहार आवडला आपल्याला. आपण यांना गॅरंटी वगैरे काय दिली मग?
आकलून पैसे.
हाकलून पैसे. सकाळपासून किती जोड्या विकल्या आपण?
आम्ही इकल्या दादा 5 जोड्या,
5 जोड्या विकल्या. कारण व्यवहार चांगला मित्रांनो, म्हणून लवकर जोड्या विक्री झालेल्या आहेत.
10 बैल इकले.
दाताला कसे होते?
ते सगळे आपलेच होते इकले.
दाताला कसे होते मग?
करदातला
दाताला करदात होते. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
संपूर्ण मला का ते जे देतील ते अजून फक्त 10 रुपये आता तरी दिल 10 रुपयावर हां, माणसं चांगले.
मार्के बशीचे मालक असणार आहेत. किती रुपये बेने दिले आपण? बरोबर, फक्त 10 रुपये दिलेले आहेत, बाकी आता देतील ते. बरोबर, चालेल. ओके. छोटू शेठ नमस्ते.
नमस्कार.
किती आणलेले जोड्या आपण आज?
आज 12 बैल येतात.
12 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्यावाली?
ते त्या तळोदा
खेती आहे तळोजाची. आणि आपल्या दावणीवर व्यवहार कसा होतो?
आखलून पैसे
हाकलून पैसे. कारण आपल्या ज्या ज्या पण जोड्या आहेत त्या संपूर्ण गॅरंटी जे असतात आणि तुम्ही ज्या किमती सांगणार आहेत त्याच्यामध्ये कमीत कमी 2-1 हजार रुपये कमी होतील.
गॅरंटी सर 2, 4, 5 हजार कमी होत.
बरोबर. या जोडीची काय लावली किंमत आपण?
त्यांचे 65,000,
सांगायला 65,000 रुपये आहेत. आणि द्यायला कसे होतील?
55 पर्यंत फायनल.
फक्त 55 पर्यंत होतील. पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत.
6-7 दात गोरे
6-6 दात आहेत. गॅरंटी काय यांची मग?
आकलून पैसे सर्व कामाला फुल गॅरंटी.
हाकलून पैसे, फुल गॅरंटी एकदम. बरोबर. या जोडीचे फक्त 65,000 रुपये सांगायला आहेत.
त्यांचे 65,000,
आणि द्यायला कसे होतील?
55 पर्यंत,
55 पर्यंत होतील. पहा मित्रांनो, या ठिकाणी 50-55 किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. दावणीमध्ये पाहू शकता तुम्ही, एकच नंबर जोड्या आलेल्या आहे मित्रांनो आणि प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा. तर द्यायला कसे होतील फायनल मग?
55 पर्यंत.
55 पर्यंत. दाताला काय सांगितले?
करदातला आहे ते
दाताला करदात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत.
संपूर्ण.
मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत. या जोडीचे हे गावरान आहेत काय?
हे गावरान
काय ऑफर यांची मग?
त्यांचे 65,000, 55 पर्यंत.
65. आणि द्यायला मग 55 पर्यंत होतील. आणि दाताला कसे आहेत दोघी?
ते 6-7 दात
6-6 दात आहेत. गॅरंटी वगैरे यांची फुल गॅरंटी असणार आहेत.
आकलून पैसे सर्व कामाला.
बरोबर. मार्के बशीचे याचे मालक असणार आहेत आपण. त्या जोडीचे
त्यांचे 55,000.
55,000 रुपये यांचे बी. कारण आपल्या दावणीला आज 50-55च्या जोड्या आलेल्या आहेत. आणि फायनल मग यांचे बी संपूर्ण 55च्या द्यायचं ते सेम सेम आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
एकच मापचे आहे सगळे. हो, सेम आहेत सगळे.
एकच सारखे बैल आलेले सर्व दिसायला पाहू शकता तुम्ही.
सर्व खेत एमपीचे माल.
पूर्ण दावण बनलेले खेत्याचा माल आहे मित्रांनो, संपूर्ण पाहू शकता. दाताला काय सांगितलं मग यांचे बा?
हे बी करदातला
दाताला हे करदात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत आपण.
संपूर्ण. हो सगळे ते बी करदात आहे.
या जोडीचे काय लावले?
ते तेच भावाचे 55.
करदाते पुरे 55च्या भावाचे आज. कोणती जोडी घ्या.
कोणती बी घ्या.
बरोबर. हेही दाताला करदात आहेत. यांची गॅरंटी.
ते 6-6 दाती
हे 6-6 दाते फक्त. हेही 55ला मित्रांनो, कोणतीही जोडी घ्या, 55,000 रुपये किंमत आहे. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला अजून 1001 रुपये कमी होणार आहेत.
सांगायला 65, द्यायला 55.
बरोबर. सांगायला 65,000 रुपये प्रत्येक जोडीची, पण 55 पर्यंत व्यवहार होणार आहेत. बाजाराला सुरुवात झालेली, चांगला बाजार भरतो मित्रांनो सध्या. आता ऊसोडीचे पण बैल येतात या ठिकाणी. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर वगैरे घेतो आपण. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
छोटू शेठ फरकांडे, 9503285312.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करू शकतात.
मागून घ्या.
आणि आपण प्रत्येक वेळेच्या माध्यमातून त्यांचा नंबरही टाकलेला असो, पाहू शकता जोड्या वगैरे.
65,000च्या भावाने जोड्या आहेत, पण 55ला फायनल देणार आहेत ते. जोड्या वगैरे चांगल्या आहेत, गॅरंटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. हां, तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण दावण फुल भरलेली मित्रांनो. 55च्या भावाने जोड्या आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे, तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
ते 55ला मागताय, 1 लाख सांगितले.
55,000ला मागताय. तुम्ही किती सांगितले मग?
1 लाख.
1 लाख रुपये सांगितले. दाताला कसे दोघे?
एक साधा ते एक पूर्ण आहे.
एक सहा दात, एक पूर्ण आहेत. बरोबर, दोघी करतात.
करतात.
गॅरंटी वगैरे काय यांची मग?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहेत.
1 रुपयावर बैल देऊ आपण त्यांना.
बरोबर.
नेमन सांग, त्या बी नेमन मागते.
95,000 देऊ काका.
मागलं नेमन माग, चिकन मीठ माग, चिल्लर वगैरे चालेल.
दोनच शब्द मा सौदा कर, बैल टोक दिसू.
65,000.
बोल.
असं मागची कस काय जोड?
ते तुला राग नको येऊ देऊ.
नाही, राग नाही ना मग ते फार मा देवानं सांग.
देवानं सांग, तू बी दे नेमन सांग. तुला बी 90 ना 95 नाही येऊ, तू बी नेमन सांग. दोन सभा सांग.
तुम्ही रे
ले या 70,000 रुपये ठोक बैल. काय काम नाही टिंगलबाजी करा.
90,000 रुपये तुम्ही.
मी टिंगलबाजी नाही करा. काय काम आहे टिंगलबाजी करू?
किती म्हणतायत आता?
ते 70ला मागताय, 90 सांगितले.
बंद गाडा सोड दे, तसाच जाऊ दे बैल.
70ला 90 सांगितलं आपण. बरोबर.
हा, देना पक्का लिहिलं लागत गाडा तुला घर सोड दे. बैलवाडी शिल्ले घे.
बोल.
टिंगल नाही. ते मागणार नाही.
मग तूच लायलो न कलू.
अरे हा दे ते गिरेक न झडप राहत त्यांचे.
मग.
मयूर दादा नमस्कार.
नमस्कार. इकडा चार पाच जोड्या आणल्या होत्या.
किती आणल्या होत्या आपण जोड्या आज? 4-5 जोड्या आणल्या होत्या.
हो, चार जोड्या इकल्या.
किती विकल्या सकाळपासून? 4 दिल्या गेल्यात. आता एकच उरलेली का जोड?
हो.
बरोबर. हिची काय ऑफर आहे बाजारामध्ये?
95.
95,000 रुपये सांगायला आहेत. आणि द्यायला कसे होतील?
द्यायला 85.
द्यायला 85 पर्यंत. दाताला कसे दोघे?
सहा सहा.
दाताला दोघी 6-6 दात आहेत. गॅरंटी वगैरे यांची?
उभा दिन गॅरंटी.
बरोबर. बाजारात कोणी मागितले ना?
मागताय 70.
कितीपर्यंत? 70 पर्यंत मागितले गेली. तर फायनल किंमत काय मग?
फायनल 85.
85 पर्यंत फायनल होणार मित्रांनो. आज त्यांनी 4 एक जोड्या आणल्या होत्या, आता फक्त एक जोडी उरलेली आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. धरणगावमध्ये पण यांची मोठी दावण असते मित्रांनो. चोपड्या बाजारामध्ये पण असते आणि पारोड्यामध्ये पण विक्रीसाठी येत असतात. यांची घरी पण दावण असते. व्यवहार चांगला आहे यांच्याकडे. 1 रुपयावर सुद्धा व्यवहार होतो मित्रांनो, कारण जोड्या संपूर्ण गॅरंटीचे असतात. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव मयूर धनगर, मोबाईल नंबर 9322053221.
मोबाईल नंबर? बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा.